सर्वांना नमस्कार. आज आपण या व्हिडिओमध्ये सुभाषचंद्र बोस यांच्याविषयी माहिती पाहणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचंय. तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आज़ादी दूंगा. तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आज़ादी दूंगा अशी जबरदस्त घोषणा देऊन संपूर्ण जगाचे लक्ष वेधून घेणारे भारत मातेचे थोर सुपुत्र म्हणजेच नेताजी सुभाषचंद्र बोस होय. सुभाषचंद्र बोस यांचा जन्म तेवीस जानेवारी अठराशे सत्त्याण्णव रोजी ओडिसा येथील कटक शहरात झाला. ते एका मोठ्या बंगाली कुटुंबात जन्माला आले होते. त्यांच्या वडिलांचे नाव जानकीनाथ आणि आईचे नाव प्रभावती होते. सुभाषचंद्र बोस स्वामी विवेकानंद यांना आपले गुरु मानायचे. लहानपणापासून त्यांच्यात अन्यायाविरुद्ध चीड होती. देशाला गुलामगिरीतून मुक्त करण्याची जिद्द त्यांच्यात होती. त्यांनी आपले संपूर्ण आयुष्य देशाच्या सेवेसाठी समर्पित केले. बंगालमधील प्रसिद्ध देशभक्त चित्तरंजन दास यांच्या नेतृत्वाखाली त्यांनी स्वातंत्र्याच्या आंदोलनात भाग घेतला. सुरुवातीला ते काँग्रेसमध्ये होते. नेताजींनी गांधीजींच्या असहकार आंदोलन, मिठाचा सत्याग्रह यामध्ये भाग घेतला. नेताजी एकोणावीसशे वीस ते एकोणावीसशे तीस च्या दशकात राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख नेते होते. एकोणावीसशे अडोतीस मध्ये ते काँग्रेसचे अध्यक्ष झाले, परंतु ते जहाल विचारांचे होते. काँग्रेसच्या मवाळ दृष्टिकोनाशी न पटल्यामुळे त्यांनी एकोणावीसशे एकोणचाळीस मध्ये राजीनामा दिला आणि फॉरवर्ड ब्लॉक नावाचा पक्ष स्थापन केला. या पक्षाचा उद्देश होता संपूर्ण स्वराज्य आणि हिंदू मुस्लिम ऐक्य.
दुसऱ्या महायुद्धाच्या काळात आपल्याविरुद्ध उठाव होईल म्हणून इंग्रज सरकारने त्यांना तुरुंगात डांबून ठेवले. नेताजींनी तुरुंगात अन्नत्याग केला. इंग्रज सरकार गडबडले आणि त्यांना त्यांच्या राहत्या घरात नजरकैदेत ठेवले. तेथूनही ते वेषांतर करून पसार झाले. सुभाषचंद्र बोस हे भारताच्या स्वातंत्र्यलढ्यातील महानायक होते. भारतमातेच्या स्वातंत्र्यासाठी जीवन सर्वस्व अर्पण करणारे एक महान नेता होते. त्यांच्यामध्ये असणाऱ्या अतुलनीय नेतृत्वामुळे ते नेताजी म्हणून ओळखले जाऊ लागले. तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आझादी दूंगा असे आवाहन त्यांनी देशातील जनतेस केले. त्यांच्या कार्याने प्रेरित होऊन अनेक युवक इंग्रजांविरुद्ध लढ्यात सामील झाले. एकवीस ऑक्टोबर एकोणावीसशे त्रेचाळीस रोजी नेताजींनी आझाद हिंद सेनेची स्थापना केली. सुभाषचंद्र बोस यांनी दिलेला जय हिंद चा नारा आज भारताचा राष्ट्रीय नारा बनला आहे. कदम कदम बढ़ाये जा, खुशी के गीत गाये जा या त्यांच्या गीताने दाही दिशा निनादल्या.
अठरा ऑगस्ट एकोणावीसशे पंचेचाळीस रोजी टोकियो रेडिओने बातमी दिली की नेताजींचे विमान दुर्घटनेत निधन झाले. दोन वर्षानंतर देशाला स्वातंत्र्य मिळाले. भारत देश स्वतंत्र व्हावा त्यासाठी ज्या महान नेत्यांनी योगदान दिले त्यात नेताजी सुभाषचंद्र बोस यांचे नाव आवर्जून घ्यावे लागेल. अशा या महान नेत्यास माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय भारत.